श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज ज्येष्ठ अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दिवशी आज संध्याकाळच्या वेळेला नक्की हे नियम पाळा. ज्येष्ठ अमावस्याला निर्जन स्थळी जाणे टाळा, म्हणजे कारण जुळून येतो विशेष योग. आज ज्येष्ठ अमावस्या आहे आणि या तिथीला काही नियम पाळणे खूप सक्तीचे असते असे धर्मशास्त्र सांगते. चंद्र आणि सूर्य हे मानवी जीवनाचे दिशादर्शक मानले जातात आणि चंद्राचा अभाव असणारी तिथी म्हणजे अमावस्या. चंद्र हा मनाचा कारक असल्याने त्याचा मानवी मनाशी नजीकचा संबंध आहे. अमावस्याला तोच अनुपस्थित असल्याने त्या दिवशी मनुष्याची मनोवस्थाही काही प्रमाणात अस्थिर असल्याचे जाणवते. अस्थिर मनाला शांत करण्याचा पर्याय म्हणजे देवपूजा, नामस्मरण आणि ज्येष्ठ अमावस्यानिमित्तही असेच उपाय सांगितले सुद्धा आहेत, त्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊया. ज्येष्ठ अमावस्याला हलहरिणी अमावस्यासुद्धा म्हणत असतात. या दिवशी स्नान आणि दान करणे खूपच शुभ मानले जाते आणि या तिथीला शंकर, विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही तिथी माता लक्ष्मीला खूपच प्रिय आहेत. ही लक्ष्मी चांगल्या मार्गाने यावी, अलक्ष्मी होऊन घरात कलह घेऊन येऊ नये म्हणून विष्णूचीही आराधना केली जाते. शिवशंकर स्मशानवासी, अंधाराची तसेच संकटाची आपल्याला भीती वाटू नये म्हणून शिव उपासनासुद्धा देखील सांगितली केली सांगितली आहे. आता आज ज्येष्ठ अमावस्या आहे आणि ज्येष्ठ अमावस्याला शनी शश योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे. वास्तविक पाहता हे दोन्ही शुभ योग आहेत आणि या शुभ मुहूर्तावर केलेल्या कामांना यश मिळते, तसेच शनी कृपाही आपल्यावर प्राप्त होते. म्हणून या दिवशी आपण तामसी भोजन करू नये. ज्येष्ठ अमावस्याला सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि मनोभावे देवपूजा करावी. या दोन्ही गोष्टीमुळे मनातली नकारात्मकता दूर होण्यास आपल्याला मदत होते आणि चांगल्या गोष्टी गोष्टीवर आपले लक्ष केंद्रित होते. असे म्हणतात की अमावस्याला नकारात्मक शक्तीचे प्राबल्य वाढत असते, त्यामुळे या तिथीवर निर्जन स्थळी जाऊ नये. स्वाभाविक आहे, जिथे अंधार तिथे वाईट वृत्तीचे लोक असतात, त्यांच्यात आपला समावेश होऊ नये या दृष्टीने धर्मशास्त्राने हा नियम आपल्याला घालून दिला आहे. अमावस्याला जिथे भांडण सुरू असतील तिथून काढता पाय घेणे आणि हितावह ठरेल. मग ती अमावस्या कोणतीही असो, हुज्जत घालत न बसता आपला मार्ग वेगळा करणे उचितच ठरते आपल्याला, अन्यथा नंतर पश्चातापाची वेळसुद्धा येऊ शकते.
तसेच या तिथीवर मद्य मांसाहाराचे सेवन न करता सात्विक भोजन करून ब्रह्मचर्य पालन केले पाहिजे. हे सगळे भौतिक सुखाचे मार्ग असल्याने ईश्वरी सेवेत चित्त रमावायचे असेल तर या गोष्टी आपण सोडल्याच पाहिजेत असे शास्त्र सांगते. मंडळी, ही माहिती मी खूप मनापासून दिलेली आहे आणि आज ज्येष्ठ अमावस्या आहे. तुम्हाला वेळ भेटला तर आज अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलाचं औक्षण करा. आपल्या घरावरून सात वेळा नारळ उतरा आणि वाहत्या पाण्यात सोडून द्या. श्री स्वामी.